नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सध्या राज्यसभा चर्चेत आहे, कारण काय, राज्यसभेचे अध्यक्ष पीठासीन अधिकारी कोण असतात? भारताचे उपराष्ट्रपती. आणि भारताचे चौदावे उपराष्ट्रपती, कितवे? चौदावे. यांनी काय केले? राजीनामा दिलाय. त्यांनी कारण काय सांगितले? आरोग्य. आपल्याला त्याच्यात काय जायचं नाही, तो सगळा पॉलिटिकल भाग आहे. तर हा राजीनामा, ते चौदावे उपराष्ट्रपती आहेत आणि यांनी राजीनामा दिलेला आहे किंवा रिझाईन केलेला आहे. तर कालावधी संपण्याच्या अगोदर राजीनामा देणारे हे तिसरे भारताचे उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. त्याच्याबद्दल ऑलरेडी एक लेक्चर आपण आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती घेतलेला आहे. जर का ते पाहिलं नसेल तर ते न विसरता पहा. आणि त्यामुळं काउन्सिल ऑफ स्टेट्स म्हणजे राज्यसभा, संसदेचं वरिष्ठ सभागृह चर्चेत आहे आणि त्या अनुषंगानं राज्यसभेबद्दल थोडक्यात चर्चा करणारं एक लेक्चर आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण जी मोठी लेक्चर्स असतात पॉलिटीची तर तिथं आपण बोललेलो जो आहे. आता चर्चेत आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला राज्यसभेबद्दल एकदा बोलून घेऊया, चर्चा करून घेऊया. म्हणजे ज्या गोष्टींवरती प्रश्न येणं अपेक्षित आहे त्या गोष्टींबद्दल इथं आपण पहिल्यांदा चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात महत्त्वाचं, राज्यसभेची ज्यावेळेस आपण पार्श्वभूमी पाहण्याचा प्रयत्न करतो तर आपल्याला अठराशे अठरापर्यंत मागं जावं लागतं. सर्वप्रथम आपण पाहूया की संसद, केंद्रीय कायदेमंडळ, त्याला आपण संसद म्हणतोय. काय म्हणतो? संसद. आणि संसदेची दोन सभागृह आहेत. पहिला आहे राज्यसभा आणि दुसरा आहे लोकसभा, बरोबर. आणि संसदेत अजून एका घटकाचा समावेश होतो, ते म्हणजे राष्ट्रपती. राष्ट्रपती मी हे वेगळीकडे लिहितो कारण तो आता आपल्या चर्चेचा भाग नाहीये, बरोबर. राज्यसभा, राज्यसभेचं कलम कुठे आहे? ऐंशी. आणि लोकसभेचं कलम किती आहे? एक्क्याऐंशी, बरोबर. हे तुम्हाला सगळं माहित आहे. राज्यसभा जे आहे तर याला काउन्सिल ऑफ स्टेट्स असं म्हटलं जातं, ओके. आणि house of people, okay, house of people हे लक्षात ठेवा. इथं मी फक्त एक एक शब्द लिहितो, स्टेट्स आणि पीपल. राज्यसभा काय करते? राज्याच्या हिताचं संवर्धन करण्याचं काम करते. हे महत्वाचं आहे. राज्यसभा काय करते? राज्याच्या हिताचं संवर्धन करण्याचं काम करते. आणि हे जे राज्यसभा जे आहे तर हे स्थायी सभागृह आहे. कसं? राज्यसभा आता पर्टिक्युलर राज्यसभेवरती या. राज्यसभा कसं आहे? स्थायी सभागृह आहे. हे विसर्जित होतं का हो? तर हे विसर्जित होत नाही. म्हणजे काय होतं, दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य काय होतात? निवृत्त होतात आणि तेवढेच सदस्य नव्याने भरले जातात. येते लक्षात? हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याचा कालावधी किती आहे? तर याचा कालावधी आहे सहा वर्ष. हे लक्षात ठेवा, सहा वर्ष, बरोबर. आता हे राज्यांच्या हक्काचं संरक्षण करण्याबरोबरच काय करतं?
ह्याला याच्यावरती एक टीका केली जाते की हा पांढरा हत्ती आहे, कारण जे निवडणुका लढवू शकत नाहीयेत किंवा ज्यांचं पॉलिटिकल रिजन्युएशन करायचं आहे तर त्यांना राज्यसभेत पाठवलं जातं, बरोबर. आता नव्यानेच चार लोकांची राज्यसभेवरती निवड करण्यात आलेली आहे. जर का तुम्ही राज्यसभेचं मूळ पाहिलं किंवा ओरिजिन पाहिलं तर तुम्हाला आठवत असेल एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड रिफॉर्म ॲक्ट, त्याच्या आधी एकोणीसशे अठरामध्ये, ओके, एकोणीसशे अठरामध्ये मॉन्टेग्यू चेम्सफर्ड रिपोर्ट आला होता, रिपोर्ट. आणि त्या रिपोर्टनुसार कायदा म्हणत नाही, जर का तुम्हाला विचारलं राज्यसभेचं मूळ कुठं आहे तर मॉन्टेग्यू चेम्सफर्ड अहवाल जो आला होता कधी एकोणीसशे अठरामध्ये, तर त्या अहवालात द्विगृही कायदेमंडळाची शिफारस केलेली होती. ओके, त्या अहवालामध्ये मॉन्टेग्यू चेम्सफर्ड रिपोर्ट किंवा अहवाल एकोणीसशे अठरा आणि त्या अहवालातली एक शिफारस होती द्विगृहीय कायदे मंडळ, आणि मग राज्यसभेचं ओरिजिन या रिपोर्टमध्ये सापडतंय आपल्याला. हे महत्त्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, राज्यसभेची स्थापना कधी झाली तर तीन एप्रिल एकोणीसशे बावन्नला. कधी? तीन एप्रिल एकोणीसशे बावन्नला राज्यसभेची स्थापना झाली. आणि पहिलं अधिवेशन कधी झालं? तेरा मे एकोणीसशे बावन्नला. हे लक्षात ठेवा. स्थापना ही आहे, स्थापना तीन एप्रिलला झाली राज्यसभेची आणि पहिलं अधिवेशन कधी? तीन मे सॉरी तेरा मे एकोणीसशे बावन्नला. हे लक्षात ठेवा, याच्याबद्दल प्रश्न बनू शकतो. ओके, समजलं, आलं लक्षात. जर का तुम्हाला राज्यसभेची निवडणूक लढवायची असेल तर तुम्ही वयाची तीस वर्ष पूर्ण केलेली असायला पाहिजेत आणि लोकसभेसाठी वयाची पंचवीस वर्ष, हे लक्षात ठेवा. राज्यसभेसाठी निवडणूक लढवायची असेल तर वयाची तीस वर्ष आणि जर का तुम्हाला लोकसभेसाठी निवडणूक लढवायची असेल तर वयाची पंचवीस वर्ष तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. राज्यसभेमधले सदस्य जे आहेत तर ते आपण प्रत्यक्षरित्या निवडून देतो का? तर नाही. राज्यसभेची जी निवडणूक असते तर ती कशी असते निवडणूक राज्यसभेची? तर ती अप्रत्यक्ष असते. अप्रत्यक्षरित्या राज्यसभेची निवडणूक होते. याच्यात आपण मतदान करतो का? लोकांना मतदान करण्याचा हक्क असतो का? तर नसतो. आपण जे आमदार निवडून दिलेले असतात किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद याचे जे सदस्य निवडून दिलेले असतात तर ते राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करतात. त्याच्याचमुळं ही अप्रत्यक्षरित्या याच्यातल्या सदस्यांची किंवा राज्यसभेच्या सदस्यांची निवड केली जाते, हे लक्षात ठेवा, बरोबर. आणि ह्या राज्यसभेमध्ये भारतात सध्या अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत.
बरोबर. तर त्या आठ केंद्रशासित प्रदेशांपैकी फक्त तीन केंद्रशासित प्रदेशांनाच राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आता याच्यावरती ह्या राज्यसभेवरती एक आयोगाने प्रश्न विचारलेला होता, त्याच्याबरोबर त्यांनी काय केलं होतं, अमेरिकेबरोबर तुलना केली होती. जर का अमेरिकेतली जी कायदा बनवणारी संस्था आहे तर त्याला काँग्रेस असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? काँग्रेस. आता याचे दोन गृह आहेत, कुठलं? हाऊस ऑफ पीपल, हे लक्षात ठेवा, आणि दुसरं आहे Senate. Okay, house of people आणि सिनेट. सिनेट म्हणजे काय? याला भारतात राज्यसभा म्हणतात, बरोबर, राज्यसभा म्हणतात. आणि ह्या सिनेटमध्ये किती सदस्य आहेत? शंभर. अमेरिकेत राज्य किती आहेत? पन्नास. तर त्या प्रत्येक राज्यातून दोन सदस्य, असे शंभर सदस्य अमेरिकेच्या सिनेटमध्ये आहेत. अमेरिकेच्या सिनेटचा कालावधी किती आहे? सहा वर्ष आहे. परंतु भारताची राज्यसभा आणि अमेरिकेचं सिनेट याच्यात जसा या कालावधीवरून समानता आहे तसा एक फरकही आहे. भारताच्या राज्यसभेत दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. काय होतात? निवृत्त. या शब्दावरती जोर देतोय, निवृत्त होतात. तर अमेरिकेच्या सिनेटमध्ये दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य नियुक्त होतात, नियुक्त. हे लक्षात ठेवा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. ज्यावेळेस मी वाचत होतो तर त्याला तो मला हा फरक सापडला. भारतात राज्यसभेत काय होतं? दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि अमेरिकेच्या सिनेटमध्ये दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य नियुक्त होतात. दोन्हीचा कालावधी सेम आहे, सहा वर्ष. That's it, point to be noted. हा याच्यावरती प्रश्न विचारून झालाय. आता काय प्रश्न येण्याची शक्यता शून्य पर्सेंट आहे. आणि अमेरिकेच्या सिनेटचे सदस्य किती आहेत? तर ते आहेत शंभर. अमेरिकेतल्या पन्नास राज्यातून प्रत्येकी दोन सदस्य निवडले जातात. भारतात राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे पुढे मी तुम्हाला सांगतो. राज्यसभेची सदस्य संख्या ठरवली कशी जाते? तर ती लोकसंख्येवरती आधारित ठरते. म्हणजे जेवढी तुमची जास्त लोकसंख्या तेवढं तुमच्या राज्याचं राज्यसभेतलं प्रतिनिधित्व जास्त. महाराष्ट्राची सदस्य संख्या किती आहे? एकोणीस. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. ओके, ही झाली थोडक्यात राज्यसभेची पार्श्वभूमी. याच्याबद्दल आता तुम्हाला डाऊट असता कामा नये, कारण सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते मी इथं क्लिअर केलेल्या आहेत. आता राज्यसभेबद्दल काही संविधानिक तरतुदी आहेत का? आता इथं जी मी कलमं घेतलेली आहेत ना, तर ती पर्टिक्युलर काय केले मी राज्यसभेबद्दलचीच घेतलेली आहेत. कलम राज्यघटनेच्या भाग पाच मध्ये किती? भाग पाच मध्ये कलम एकोणऐंशी ते एकशे तेवीस याच्यामध्ये भारताची संसद याच्याबद्दलच्या घटनात्मक तरतुदी देण्यात आलेला आहेत. हे लक्षात ठेवा. ही कलम तुम्ही पाहून घ्या. एक लेक्चर ऑलरेडी आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलं आहे, बरोबर. हे लक्षात ठेवा. भाग पाच एकोणऐंशी ते एकशे तेवीस भारताच्या संसदेबद्दलच्या घटनात्मक तरतुदी. त्याच्यातलं कलम ऐंशी काय म्हणते? राज्यसभेची रचना. That's it. कलम ऐंशी राज्यसभेची रचना. कलम एकोणऐंशी संसदेची स्थापना.
कलम ऐंशी राज्यसभेची रचना आणि कलम एक्क्याऐंशी लोकसभेची रचना. That's it. ही तीन कलमं महत्त्वाची आहेत. आणि कलम चौऱ्याऐंशी काय म्हणतंय? सदस्यत्वासाठी पात्रता. हे काय म्हणतंय? संसद सदस्यत्वासाठी पात्रता. इथं लोकसभा पण येते आणि राज्यसभा पण येते. आणि कलम एकोणनव्वद डेडिकेटेड टुवर्ड्स कशाला आहे? राज्यसभेला. राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. आता मला सांगा, भारताचे उपराष्ट्रपती, व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया ह्या राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजे काय, भारताच्या उपराष्ट्रपतींना उपराष्ट्रपती म्हणून किती काम असतं? शून्य पर्सेंट. मग त्यांना काम काय असतं? ह्या राज्यसभेचे अध्यक्ष म्हणूनच त्यांना काम असतं आणि त्यांना पगार जो मिळतो ना ते राज्यसभेचे अध्यक्ष म्हणूनच मिळतो, बरोबर. भारताच्या राज्यघटनेमध्ये जी बारा परिशिष्ट आहेत त्याच्यातलं चौथं परिशिष्ट काय म्हणतंय? केंद्रशासित प्रदेश आणि राज्य यांचं राज्यसभेतल्या जागा किंवा प्रतिनिधित्व, म्हणजे कुठल्या राज्याला कुठल्या केंद्रशासित प्रदेशाला राज्यसभेत किती जागा असतील याची तरतूद जी आहे तर ती चौथ्या परिशिष्टामध्ये करण्यात आलेली आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं? माणूस किती जणांच्या खांद्यावर जातो? चार जणांच्या. म्हणून चौथ्या परिशिष्टात काय सांगितले? राज्यसभेतल्या सॉरी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या प्रदेशाच्या राज्यसभेतील जागा सॉरी याची तरतूद जी आहे तर ती चौथ्या परिशिष्टामध्ये करण्यात आलेली आहे. एकूण परिशिष्ट किती आहेत? बारा. हे लक्षात ठेवा, ती महत्त्वाची परिशिष्ट आहेत. ओके, तर त्याच्याबद्दल आपण हे लक्षात ठेवा, चौथं परिशिष्ट फक्त लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये जागा सांगितलेल्या आहेत. राज्यसभेबद्दल एवढीच डेडिकेटेड कलमं आहेत. ह्या घटनात्मक तरतुदी आहेत, संविधानिक तरतुदी आहेत त्या, त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये राज्यसभेबद्दल माहिती दिली आहे. आता बघा, हा इंटरेस्टिंग टॉपिक आहे, सदस्य संख्या. बा म्हणजे भारताच्या राज्यसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त किती आहे, किती सदस्य होऊ शकतात आत्ताची चालू परिस्थिती, तर ती आहे अडीचशे, दोनशे पन्नास एवढे सदस्य. जर का दोनशे पन्नासचा आपण डिवायडेशन केलं तर ते कसं होतंय बघा, दोनशे पन्नास पैकी दोनशे अडतीस सदस्य राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाचं प्रतिनिधित्व करतात आणि जे बारा सदस्य आहेत ना तर ते राष्ट्रपती नियुक्त असतात. दोनशे अडतीस प्लस बारा is equal to अडीचशे, दोनशे पन्नास, हे झालं दोनशे पन्नास. सध्या किती सदस्य आहेत राज्य लोक ह्याच्यात राज्यसभेत? दोनशे पंचेचाळीस सदस्य आहेत. दोनशे पंचेचाळीसचं डिवायडेशन बघा, दोनशे पंचेचाळीस पैकी दोनशे तेहतीस सदस्य राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाचं प्रतिनिधित्व करतात, तर उर्वरित बारा सदस्य राष्ट्रपती नियुक्त आहेत. हे अतिशय इंटरेस्टिंग आहे. किती? दोनशे तेहतीस सदस्य राज्य आणि युटी केंद्रशासित प्रदेशाचं प्रतिनिधित्व. आता ह्या दोनशे तेहतीस पैकी दोनशे पंचवीस सदस्य घटक राज्यांचं प्रतिनिधित्व करतात आणि आठ सदस्य केंद्रशासित प्रदेशाचं प्रतिनिधित्व करतात. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, राज्यसभेतल्या जागा संबंधित राज्याच्या लोकसंख्येवरती आधारित असतात. महत्त्वाचा फॅक्टर कोणता आहे? जर का तुम्हाला राज्यसभेत जागा हव्या असतील तर लोकसंख्या.
हा फॅक्टर महत्त्वाचा आहे, बरोबर. आणि सध्या भारताच्या राज्यसभेत फक्त तीनच केंद्रशासित प्रदेशांना प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. कुठले कुठले? दिल्ली, पुद्दुचेरी, जम्मू आणि काश्मीर. दिल्लीच्या तीन जागा आहेत, पुद्दुचेरीची एक जागा आहे आणि जम्मू काश्मीरच्या चार जागा आहेत, हे लक्षात ठेवा. आणि जर का राज्याचा विचार करता सर्वाधिक जागा उत्तर प्रदेशमधून आहेत एकतीस, महाराष्ट्राच्या एकोणीस, तमिळनाडूच्या अठरा, बिहारच्या सोळा, पश्चिम बंगालच्या सोळा. पण मला सांगा एक गोष्ट तुम्हाला अजून एक सांगतो, ज्यावेळेस ह्या सेम सेम जागा येतील ना तर त्यावेळेस अल्फाबेट लावायचं, मग बी पहिल्यांदा येईल म्हणजे बिहार येईल पहिल्यांदा, ओके, आणि त्याच्यानंतर मग पश्चिम बंगाल. हे असं लक्षात ठेवा, हे असंच करायचं असतं. आणि कर्नाटकमध्ये बारा जागा आहेत. आता जे बारा सदस्य राष्ट्रपतीकडे नियुक्त केले जातात काय, ते कुठले कुठले केले जातात बघा, कला, आर्ट्स, साहित्य, लिटरेचर, विज्ञान, सायन्स आणि सोशल वर्क ह्या चार क्षेत्रातले बारा सदस्य हे राष्ट्रपतीकडून नियुक्त केले जातात. हा राष्ट्रपतीचा स्ववेग अधिकार आहे का हो? याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जातो. जी व्यक्ती याच्यात लायकच नाहीये, याच्यात बसतच नाहीये, अशा व्यक्तींना राज्यसभेवरती पाठवलं जातं. कारण काय? राजकीय पुनर्वसन. चर्चेचा विषय, नंतर कधीतरी चर्चा करू. राज्यसभेचा जर का गणपूर्ती व्हायची असेल, कोरम पूर्ण होण्यासाठी एक छेद दहा सदस्यांची आवश्यकता असते, म्हणजेच किती? पंचवीस सदस्य उपस्थित असणं गरजेचं असतं, बरोबर. म्हणजे जर का राज्यसभेचं कामकाज चालवायचं असेल तर दोनशे पंचेचाळीस पैकी पंचवीस सदस्य सध्या उपस्थित असायला पाहिजेत, तरच ते कामकाज चालतं, अदरवाईज चालत नाही. त्याला गणपूर्ती किंवा कोरम म्हणतात. राज्यसभेची सदस्य संख्या जी आहे तर ती सारखी बदलते, आत्ता सुद्धा बदलेल. एकोणीसशे बावन्नला ही दोनशे चार होती आणि आत्ता दोनशे पंचेचाळीस आहे. महत्तम किती आहे? अडीचशे आहे. याच्या पुढे जाऊ शकते का? जाऊ शकते. हे कशावरती ठरते? हे कशावरती ठरते? हे लोकसंख्येवरती ठरते. लोकसंख्येवरती ठरते याचा अर्थ काय? कलम ब्याऐंशी नुसार मतदारसंघाची पुनर्रचना केली जाते. संसदेचा तो अधिकार आहे. आर्टिकल एटी टू ब्याऐंशी, मतदारसंघाची पुनर्रचना प्रत्येक जनगणनेनंतर. आणि मग राज्यसभेची सदस्य संख्या किंवा लोकसभेची सदस्य संख्या याच्यामध्ये बदल होऊ शकतो. आलं लक्षात? समजलीतपर्यंत? याच्याबद्दल काही डाऊट नसायलाच पाहिजे, बरोबर. आणि डाऊट असेल तर मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक डाऊटचं उत्तर या ठिकाणी जे आहे तर ते दिलं जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे येते राज्यसभेचे विशेषाधिकार. राज्यसभेला विशेषाधिकार आहेत का? आहेत. हे चार कलमं सोडून किंवा हे चार घटक सोडून राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही लेवलला समानच आहेत, फक्त हे चार घटक महत्त्वाचे आहेत. कलम सदुसष्ट काय म्हणते बघा, उपराष्ट्रपतींना पदच्युत करणं. उपराष्ट्रपती काय असतो? राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि त्याला जर का पदावरून काढून टाकायचं असेल तर असा ठराव केवळ राज्यसभेतच मांडता येतो आणि राज्यसभेने तो मंजूर केल्यानंतर मग लोकसभेकडे पाठवला जातो, हे लक्षात ठेवा. कलम सदुसष्ट नुसार भारताच्या उपराष्ट्रपतीला पदच्युत करण्याचा ठराव सर्वप्रथम भारताच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजे राज्यसभेत मांडता येतो, मग तो लोकसभेकडे जातो. पहिला विशेष अधिकार. दुसरा विशेष अधिकार कलम दोनशे एकोणपन्नास नुसार राज्यसूचीतील विषयावरती कायदा करणं. ओके, आता इथं काय म्हणते बघा, राज्यसभेने राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने दोन तृतीयांश बहुमताने उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने एखादा ठराव जर का पारित केला तर राज्यसूचीवर राज्यसूचीतील विषयावर संपूर्ण देशाकरता किंवा काही भागाकरता कायदे करण्याचा अधिकार भारताच्या संसदेला प्राप्त होतो. याचं कारण काय? मी सुरुवातीला सांगितले, राज्यसभा कोणाचं प्रतिनिधित्व करते किंवा कोणाचं हितसंवर्धन करते? राज्याचं, राज्य. आणि जर का राज्याशी संबंधित एखादा विषय असेल आणि जर का त्याच्या त्याला त्याच्याबद्दल कायदा करण्याचा अधिकार संसदेला द्यायचा असेल तर तो ठराव कुठं पारित होणं गरजेचं आहे? तर तो भारताच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजेच राज्यसभेत पारित होणं गरजेचं आहे. आणि तो किती सदस्यांच्या बहुमताने व्हायला पाहिजे? दोन तृतीयांश. हे खूप गरजेचं आहे, दोन तृतीयांश सदस्यांच्या बहुमतानं. ओके, दुसरा विशेष अधिकार. तिसरा आहे कलम तीनशे बारा, अखिल भारतीय सेवेची निर्मिती, ऑल इंडिया सर्व्हिसेस जर का निर्मिती करायची असेल, कशासाठी? राष्ट्रहिताच्या दृष्टीने एखादी नवीन अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याची गरज भासल्यास तसा ठराव पहिल्यांदा राज्यसभेतच मांडावा लागतो. ओके, कारण ह्या अखिल भारतीय सेवा जातात कुठं सेवेसाठी? राज्यात जातात. मग पुन्हा कनेक्शन काय आलं? राज्याबरोबर आलं. मग कुठे ठराव मांडावा लागेल? राज्यसभेत मांडावा लागेल. त्याच्यासाठी विशेष बहुमताची आवश्यकता असते. आणि जर का राज्याच्या विषयावरती कायदा करायचा असेल तर दोन तृतीयांश बहुमताची आवश्यकता असते. आणि अखिल भारतीय सेवा निर्माण करायची असेल तर विशेष बहुमत असावं लागतं. कलम तीनशे बारा नुसार हा अधिकार राज्यसभेला देण्यात आलेला आहे. हा तिसरा विशेष अधिकार. चौथा विशेष अधिकार आहे कलम तीनशे बावन्न नुसार. आता तुम्ही म्हणणार कसं? सांगतो. राष्ट्रीय आणीबाणी लागू करायची असेल तर, पण हे कधी होऊ शकतं? कलम तीनशे बावन्न आणि तीनशे साठ नुसार आणीबाणी जाहीर करता येते. कोणाला करता येते? भारताच्या राष्ट्रपतींना. बरोबर, केली आणीबाणी जाहीर, लागली पण. पण साधारणपणे अशा प्रकारच्या घोषणेला एका महिन्यात संसदेच्या दोन्ही सभागृहांना मान्यता देणं गरजेचं असतं. आणि ती मान्यता कशी असते? बहुमतानं. बरोबर. आणि जर का मान्यता देण्याच्या अगोदरच लोकसभा विसर्जित झाली असेल किंवा ही घोषणा केल्यानंतर मान्यता देण्यापूर्वी एका महिन्याचा कालावधी पूर्ण होण्याच्या अगोदरच जर का लोकसभा विसर्जन झाली असेल तर राज्यसभेने या उद्घोषणाला मान्यता दिली तर ही आणीबाणी अंमलात येऊ शकते, अदरवाईज ती अंमलात येऊ शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच काय, अशा विशिष्ट परिस्थितीमध्ये राज्यसभेला विशेष अधिकार प्राप्त होतो. परंतु कधी प्राप्त होतो आणीबाणीच्या संबंधित विशेष अधिकार? लोकसभाचं लोकसभेचं विसर्जन झालं असेल तर, किंवा बरखास्त झाली असेल तरच, किंवा लोकसभा नसेल तरच. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण राज्यसभा स्थायी सभागृह आहे, ते कायम असतं, त्याच्यातले सदस्य फक्त निवृत्त होतात, ते सभागृह होत बरखास्त होता का तर नाही होत. परंतु जर का तुम्हाला आणीबाणी संपुष्टात आणायची असेल तर असा ठराव फक्त लोकसभाच पारित करू शकते. तिथं मात्र राज्यसभेला स्पेशल प्रोव्हिजन किंवा विशेष अधिकार प्रिव्हिलेजेस देण्यात आलेले नाहीत. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, तेवढ्याच चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. समजलं? तर ह्या चार कलमांतर्गत संसदेच्या वरिष्ठ सभागृह म्हणजेच राज्यसभेला विशेष विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत. कलम सदुसष्ट राष्ट्रप उपराष्ट्रपतींना पदच्युत करणं, कलम दोनशे एकोणपन्नास राज्यसूचीतील विषयावरती कायदा करणं, कलम तीनशे बावन्न अखिल भारतीय सेवेची निर्मिती करणं आणि कलम तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे बारा सॉरी इथं तीनशे बावन्न म्हटलं, तीनशे बारा अखिल भारतीय सेवा आणि तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी लागू करणं. समजलं इथपर्यंत? All clear? याच्याबद्दल काही डाऊट नसायला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपण इथं अगदी व्यवस्थितपणे बोललेलो आहे. जर का तुम्हाला याच्याबद्दल अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील राज्यसभेबद्दल तर दोन लेक्चर ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती. याशिवाय संसद या टॉपिक अंतर्गत आपण काय केलेलं आहे, जे पी वाय क्यू आहेत दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस जे सर्व पी वाय क्यू आहेत फक्त पॉलिटीचे बरं का, तर त्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे. जर का ते तुम्ही पाहिलं नसेल तर पहा, जवळजवळ चोपन्न प्लस लेक्चर्स आहेत. हे कुठं आहेत? व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती. ह्याच्यासाठी तुम्हाला किती पैसे मोजावे लागणार आहेत? शून्य रुपये, कारण हे फ्री आहे, फ्री, ॲब्सोल्युटली फ्री देतोय तुमच्यासाठी. त्याच्यामुळे हे लेक्चर आवडत असेल तर लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा, कारण बऱ्याचशा गोष्टी आपण फ्रीमध्ये देतोय ज्याच्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागत आहेत. त्याच्यामुळं आहे बाकी सगळ्या गोष्टी तिथं आहेतच. तुम्हाला अजून याच्याबद्दल तुम्हाला डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील माझ्यासाठी काय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.